श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज केंदूर, तालुका शिरूर येथे श्रीमती सिंधूबाई बबनराव थिटे सांस्कृतिक सभागृहाचे उद्घाटन व एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे, पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे, पुणे जिल्हा परिषद माध्यमिकचे शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, संस्थेचे सहसचिव प्रशासन सीताराम गवळी, सभागृहाचे देणगीदार उद्योजक नवनाथ थिटे उपस्थित होते. या प्रसंगी उद्योजक नवनाथ थिटे यांनी बोलताना सांगितले की जे विद्यार्थी वृक्षाची योग्य काळजी घेऊन त्याचे संवर्धन करतील त्यांना विद्यालयातील शिक्षकांची कमिटी मूल्यमापन करून सहा क्रमांक काढतील. प्रथम क्रमांकासाठी पाच हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी तीन हजार रुपये व तृतीय क्रमांकासाठी दोन हजार असे एकूण सहा क्रमांकांसाठी त्यांना बक्षीस जाहीर केले. केशर आंब्याची एकूण सातशे पंधरा कलमी रोपे यावेळी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वाटण्यात आली. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य अनिल साकोरे यांनी वृक्षांची उत्तम वाढ व संवर्धन कशा प्रकारे करावे व त्यातून आपल्याला बक्षीस कसे मिळेल याची माहिती दिली. कार्यक्रमाला विभागीय सदस्य सदाशिवराव थिटे, राम साकोरे, सिने अभिनेते भूषण बापू घोलप, किसान स्पोर्ट अकॅडमीचे संजय तांबे, शीघ्रकवी संतोष दरेकर, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष Somnathrao Bhandare, secondary school employees cooperative credit सोसायटीचे संचालक प्राचार्य तुकाराम बेनके, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य रामदास थिटे, मान्य मुख्याध्यापक अरुण साकोरे उपस्थित होते.